आपले हक्काचे व्यासपीठ Gavchi Khabar News. खालापुरात पंचेचाळीस ग्रामपंचायतींचं सरपंच पदाचे आरक्षण सोडत जाहीर. खालापूर तालुक्यातील पंचेचाळीस ग्रामपंचायतींचं आरक्षण खालापूर पंचायत समिती सभागृहात जाहीर करण्यात आले. या जाहीर झालेल्या सरपंच पदाच्या आरक्षण सोडतीत पन्नास टक्के महिलांना संधी मिळणार असून यात जमाती आदिवासीसाठी दोन जागा जाहीर झाल्या, तर पुरुष मंडळींना संधी मिळणार असल्यानं काही पंचायतीमध्ये आरक्षणवरून हिरमोड झाल्याचं चित्र होते. मात्र सदरचे आरक्षण सोडत दोन हजार अकराच्या जनगणनेनुसार जाहीर करण्यात आल्यानं अनेकांनी आक्षेप नोंदवला आहे. याबाबत या हरकती शासनाकडे पाठवणार असल्याची माहिती प्रांताधिकारी प्रकाश संकपाळ यांनी दिली. यावेळी तहसीलदार अभय चव्हाण, गटविकास अधिकारी संदीप कराड, नायब तहसीलदार सुधाकर चव्हाण, नायब तहसीलदार विकास पवार, गट शिक्षण अधिकारी चोरमोळे यांसह तालुक्यातील सर्व पक्षांचे नेते कार्यकर्ते या सोडतीला उपस्थित होते.
उमरे, माडप.
खालापुरात पंचेचाळीस ग्रामपंचायतींची सरपंच पदाची आरक्षण सोडत जाहीर करण्यात आली. यात चाळीस ग्रामपंचायतींची निवडणूक झाली असली तरी उर्वरित पाच ग्रामपंचायतींची निवडणूक आगामी काळात मे महिन्याच्या दरम्यान जाहीर होण्याची शक्यता आहे. या पाच ठिकाणी या नवीन सोडतीमुळे इच्छुक उमेदवारांचा हिरमोड झाला असल्याचं चित्र होतं. अनेकांनी निवडणूक लढण्यासाठी तयारीही केली होती. थेट सरपंच पदाचं आरक्षण सन दोन हजार पंचवीस ते दोन हजार तीस या कालावधीत होणाऱ्या ग्रामपंचायत निवडणुकीसाठी आहे. ग्रुप ग्रामपंचायत साजगाव इथं अनुसूचित जाती महिला तर तुपगाव हे अनुसूचित जाती खुल्या प्रवर्गासाठी राखीव ठेवण्यात आलं आहे. अनुसूचित जमातीसाठी बोरगाव खुर्द, कलोते, वावरले, नारंगी, जांबरुंग तर महिला अनुसूचित जमातीसाठी वरोसे, माडप, उंबरे, दूरशेत, वावोशी या पाच ग्रामपंचायत यांची सोडत निघाली आहे. तर नागरिकांच्या मागास प्रवर्गातून सर्वसाधारण चावणी, ठाणे न्हावे, इसांबे, नंदनपाडा, देवन्हावे, जांभिवली तर महिला नागरी प्रवर्गासाठी टेंबरी, तांबाटी, होनाड, चांबारली, शिरवली, वडगाव या सहा ग्रामपंचायत यांची सोडत निघाली आहे. तर सर्वसाधारण म्हणून मधून एकवीस सरपंच पदाचं आरक्षण जाहीर करण्यात आलं असून यात महिलांसाठी बीड खुर्द, आसरे, नावंडे, वावंढळ, मानकिवली, हालखुर्द, सावरोली, वडवाळ, गोरठाण बुद्रुक व कुंभिवली या दहा ग्रामपंचायत यांची सोडत निघाली. खाणाव, खरिवली, लोधिवली, आपटी, नडोदे चौक, खारोले, आत्करगाव, चिलठण, माझगाव, वासंबे या सर्व ग्रामपंचायत सर्वसाधारण जागेसाठी आरक्षण जाहीर करण्यात आले. या आरक्षण सोडत जाहीर करताना चिठ्ठी काढण्यासाठी अर्णव सावंत ह्या लहानग्याला मान मिळाला.
तालुक्यातील एकूण पंचेचाळीस ग्रामपंचायती आज माननीय जिल्हाधिकारी यांच्या आदेशान्वये सोडतीचे सोडतीसाठी होत्या, त्याचा कार्यक्रम या ठिकाणी आज पार पडण्यात आलेला आहे. जे काही शासनाकडून एकूण लोकसंख्या आणि जे शासनाचा जो नियम आहे त्याच्यामध्ये ठरवून आल्याप्रमाणे एकूण ग्रामपंचायती पंचेचाळीसपैकी अनुसूचित जाती दोन, अनुसूचित जमाती दहा, नामाप्रसाठी बारा आणि सर्वसाधारण गटासाठी एकवीस पैकी दहा महिला अशा प्रकारचं आरक्षण आज या ठिकाणी पूर्ण करण्यात आलेले आहे. यातील प्रत्येक प्रवर्गातील पन्नास टक्के महिला, याप्रमाणे अनुसूचित जातीच्या एकूण दोनपैकी एक महिला, अनुसूचित जमातीतील दहापैकी पाच महिला, नामप्रच्या बारा सीटपैकी सहा महिला आणि सर्वसाधारण एकूण ज्या जागा आहेत ग्रामपंचायतीच्या ते एकवीस, त्यापैकी दहा महिला अशा प्रकारची सोडत पद्धतीने आणि जो काय महाराष्ट्र ग्रामपंचायत अधिनियम, सरपंच, उपसरपंच आरक्षण नियमावली यातील ज्या तरतुदी आहेत आणि शासनाने वेळोवेळी ठरवून दिलेल्या अधिसूचनेप्रमाणे नियम आणि शासनाने दिलेले याबाबतच्या सूचना याचा विचार करून आज या ठिकाणी आरक्षण सोडत पूर्ण करण्यात आलेली आहे.